नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता महिला कुठली पण असू द्या, पण प्रत्येक महिलेचं एक कॉमन स्वप्न असतं, ते म्हणजे आपला चेहरा सुंदर असावा, गोरा असावा. म्हणून आपण वेगवेगळ्या पार्लरमध्ये जाऊन facial करतो, क्लीनअप करतो, भरपूर उपाय करतो. परंतु तसं करण्याची आजपासून अजिबातच गरज नाही. तुम्हालाही तुमच्या चेहऱ्याचं जर facial क्लीनअप जर करायचं असेल तर आज आपण चेहरा सुंदर बनवण्यासाठी घरगुती पद्धतीने एक रेमेडी तयार करणार आहोत आणि त्याचा तुम्हाला अगदी लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता, तुम्हालाही जर तुमच्या स्किनचे सर्व काही प्रॉब्लेम दूर करायचे असेल, टॅनिंग असेल किंवा डोळ्यांखाली काळा असेल तर सर्व काही या रेमेडीमुळे दूर होणार आहे. सोबतच चेहरा अगदी व्हाईट आणि ब्राईटसुद्धा होणार आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर माझ्या चेहऱ्यावरून बघू शकता. घरगुतीच उपाय म्हणजे ज्या वस्तू आहे त्या घरगुतीच वापरायच्या आहे. कुठल्याही प्रकारचा जास्त खर्च करण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर वेळ न घालवता सुरुवात करू आपल्या या व्हिडिओला. तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे फेअर अँड लवली, ज्या की सर्वच महिला यूज करत असतात. परंतु फेअर अँड लवलीला तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने जर यूज केलं तर तुम्हाला पार्लरमध्ये जाऊन facial करण्याची किंवा क्लीनअप करण्याची सुद्धा गरज नाही. जेवढी पण काळी स्किन असेल, टॅनिंग असेल, ते सगळं रिमूव्ह होणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी जी फेअर अँड लवली जी असते ती अगदी थोड्या प्रमाणात क्रीम आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही पाऊचमधली जरी क्रीम वापरत असाल तीसुद्धा तुम्ही घेऊ शकतात आणि बघू शकतात अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये आपल्याला ही क्रीम काढायची आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे लिंबू, फ्रेश लिंबू या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. आणि बघा, लिंबाचा रस आपल्याला या क्रीममध्ये ॲड करायचा आहे. तुम्हाला माहीत आहे क्रीम की जे लिंबू आहे त्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असं असतं आणि त्यामुळे ते क्लिन्झिंग आणि क्लिनिंगचं जे काम आहे चेहऱ्याचं ते अगदी इझिली करतं. जेवढं काही टॅनिंग असेल किंवा डलनेस असेल चेहऱ्यावरचा तो सुद्धा दूर करतं. तर बघा, मी अगदी 2-3 थेंब जे आहे ते लिंबाचा रसाचे या क्रीममध्ये ॲड केलेले आहे. सोबतच आपल्याला यामध्ये टर्मरिक पावडर म्हणजे हळदी पावडरसुद्धा मिक्स करायची आहे, जे की आपल्या चेहऱ्याला अगदी ब्राईट बनवतं. आणि जर तुम्ही जी फेअर अँड लवली आहे ती जर अशी डायरेक्टली जर यूज केली तर तिचा म्हणजे त्याच दिवसापुरता रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. परंतु हा जर फेस पॅक जर तुम्ही वापरला तर तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो नेहमीच बघायला मिळेल. कारण यामध्ये आपण भरपूर ज्या गोष्टी ॲड करत आहोत त्या स्किनसाठी खूप चांगल्या आहेत. आणि बघू शकतात व्यवस्थित सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या आपल्याला अशा एकत्र करून घ्यायच्या आहे, मिक्स करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे कच्चं दूध. आणि या ठिकाणी आपल्याला दुधाची क्वांटिटी थोडीच वापरायची आहे. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा देखील वापर करू शकतात, परंतु शक्यतो आपल्याला दुधाचाच वापर करायचा आहे. पण त्या अगोदर बघा, आपल्याकडे पिगमेंटेशन क्रीम आणि त्यानंतर नाईट क्रीम आपल्याकडे मिळते. म्हणजे मी स्वतःच हे तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत आहे. तुमच्या चेहऱ्यावरती जर vangache dag असेल किंवा काळवटपणा असेल, पिंपलचे डाग असेल तर ते घालवण्यासाठी तुम्ही ह्या क्रीम नक्कीच ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती माझा स्वतःचाच नंबर दिलेला आहे, यासाठी कुणालाही कॉन्टॅक्ट करण्याची गरज नाही आहे. आणि बघा, खूप जास्त प्रमाणात जर पिंपलचे डाग किंवा जे vangache dag असेल तर ह्या तिघही प्रॉडक्टचा तुम्ही यूज करू शकता आणि खूप सुंदर आहे. माझ्या भरोशावर, माझ्या गॅरंटीवर तुम्ही हे नक्की घेऊ शकतात. खूप म्हणजे खूप सुस्वस्तसुद्धा आहे, सोबतच युजफुलसुद्धा आहे आणि तुमचा चेहरा यामुळे अगदी जेवढे काही चेहऱ्याचे प्रॉब्लेम आहे ते नक्कीच यामुळे दूर होणार आहे. आणि तुमचाही चेहरा असं सुंदर जर बनवायचा असेल तर खरंच हे बेस्ट प्रॉडक्ट आहे. मी स्वतःच तुम्हाला हे प्रोव्हाइड करणार आहे आणि माझ्या गॅरंटीवर तुम्ही हे नक्कीच बाय करू शकतात. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि बघू शकतात, दूध टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ही जी क्रीम आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. सर्व ज्या गोष्टी आहे एकत्रित आपल्याला एकजीव करायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित याला जोपर्यंत सर्व एकत्र होत नाही तोपर्यंत व्यवस्थित असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. आणि बघू शकतात अगदी क्रीमी टेक्स्चर हे तयार झालेलं आहे. आता या ठिकाणी आपली ही क्रीम या ठिकाणी तयार झालेली आहे. आता या क्रीमने आपलं पूर्ण जे facial आहे, क्लीनअप आहे ते होणार तर नाही आहे, कारण पार्लरमध्ये आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस प्रत्येक पार्लरमध्ये क्लिन्झिंग म्हणजे क्लीनअप जे आहे स्टार्टिंगला बघा तुम्ही या ठिकाणी चेहऱ्याचं क्लीनअप करतात, ते आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि त्यासाठी बघा मी एका वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे, कच्चं दूधच आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे लिंबू, अगदी थोड्या प्रमाणात 2-3 थेंब आपल्याला लिंबाचे ॲड करायचे आहे. आणि या लिंबाला ॲड केल्यानंतर जे दूध आहे बघा अशा पद्धतीने घट्ट व्हायला सुरुवात होते, म्हणजे एक दह्या टाईपचं जे टेक्स्चर आहे ते दुधाला येतं आणि ते आपल्या स्किनसाठी खूप फायद्याचं ठरतं. आता बघा जे आपण यामध्ये लिंबू आणि दूध जे घेतलेलं आहे त्यामुळे चेहऱ्यावरचे जेवढे काही जे टॅनिंग असेल म्हणजे जेवढा काही काळवटपणा असेल तो सुद्धा दूर होतो आणि खूप छान याचा रिझल्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. व्यवस्थित आता ह्या ज्या गोष्टी आहे टाकलेलं हे जे दुधाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता बघा ह्या दोघंही ज्या आपल्या रेमेडी आहे त्या तयार झालेल्या आहे, पण एवढं तयार करून उपयोग नाही, तर याचा वापर कसा करायचा ते सुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत याचा यूज कसा करायचा ते सुद्धा बघा. तर सर्वात आधी आपल्याला जे आपण दुधाचं मिश्रण तयार केलं होतं ते कापसाच्या मदतीने पूर्ण चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे क्लीनअपचं काम करतं आणि बघू शकता व्यवस्थित म्हणजे एकदा नाही तर 2-3 वेळा तुम्हाला हे लावायचं आहे. म्हणजे एकदा लावल्यानंतर थोडं सुकून द्यायचं आहे, पुन्हा डबल लेअर यावरती करायचं आहे. म्हणजे असं तुम्ही 2 ते 3 वेळासुद्धा करू शकतात. खूप छान याने चेहऱ्याची क्लिन्झिंग जे असतं, क्लिन्झिंगचं काम जे आहे ते दुधामध्ये आपण लिंबू टाकून जे आहे ते करत असतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते.
आणि बघू शकतात व्यवस्थित चेहऱ्यावरती हे 1-2 वेळेस अप्लाय करायचं आहे. त्यानंतर चेहरा धुण्याची गरज नाही आहे, पण तुम्हाला वाटत असेल धुवायचं तर धुवूसुद्धा शकतात. त्यानंतर आपण ही दुसरी जी क्रीम तयार केलेली होती ती चेहऱ्यावरती व्यवस्थित अप्लाय करायची आहे आणि चेहऱ्याची अप्लाय करताना व्यवस्थित सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला मालिशसुद्धा करून घ्यायची आहे, जेणेकरून जे सर्क्युलर मोशन आपण मालिश करतो त्यावेळेस ब्लड सर्क्युलेशन जे आहे चेहऱ्याचं व्यवस्थित राहतं आणि आपल्या चेहऱ्याला अगदी ग्लो येतो, म्हणजे उजळपणा चेहऱ्याला येतो. त्यामुळे आपल्याला असं मालिशसुद्धा करायची आहे. आणि तुमच्या चेहऱ्यावर जर खूप जास्त प्रमाणात vangache dag किंवा पिंपलचे डाग जर आलेले असतील तर तुम्ही त्याच्या सुरुवातीला मी पिगमेंटेशन क्रीम ज्या किट जो दाखवला तो तुम्ही नक्कीच बाय करू शकतात आणि खूप छान रिझल्ट आहे. मी स्वतः तुम्हाला हे प्रोव्हाइड करत आहे. कुठल्याही प्रकारचं फेक किंवा कुठल्याही प्रकारचं असं डुप्लिकेट क्रीम नाही आहे, अगदी ओरिजिनल होममेड क्रीम आहे. मी स्वतः आता तुम्हाला त्या देणार आहे. त्यामुळे मी मगाशी स्क्रीनवरती नंबर दिला, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. किंमतसुद्धा ऑदरपेक्षा खूप कमी आहे आणि रिझल्ट खूप छान आहे. आणि बघू शकतात व्यवस्थित 10-15 मिनटं हे चेहऱ्यावर ठेवायचं आहे. स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.